नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी आपण यूट्यूबच्या माध्यमातून भेटत आहोत. आजचा व्हिडिओ करण्याचा मुख्य हेतू म्हणजे तिसरी टेट. तिसऱ्या टेटचे आवेदनपत्र भरून आता परीक्षा आलेली आहे. परीक्षा तोंडावर येऊन ठेपलेली आहे. सत्तावीस मेपासून ते तीस मेपर्यंत, तर दोन जून ते पाच जूनपर्यंत आपली टेटची तिसरी टेटची परीक्षा चालू आहे, चालू होत आहे. बऱ्याच उमेदवारांना संभ्रम आहे की दोन परीक्षा एकाच दिवशी आलेल्या आहेत. आपल्या बऱ्याच साथीदारांनी, बऱ्याच सहकाऱ्यांनी प्रयत्न केले होते की तिसरी टेट पुढे पुढे जाण्यासाठी, पण झालं नाही आहे. माझ्या ह्या व्हिडिओचा मुख्य दोन विषय आहेत. एक म्हणजे ज्या उमेदवारांचे पेपर एकाच दिवशी दोन आलेले आहेत, म्हणजे एक टेटचा, तिसऱ्या टेटचा पेपर आणि इतर परीक्षेचा पेपर हा एकाच दिवशी आलेले आहे, अशा उमेदवारांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. काही दिवसापूर्वी परीक्षा परिषदने ज्या उमेदवारांचे परीक्षा टेट तीनमध्ये ज्या एक्झामची तारखा आहे, म्हणजे सत्तावीस तारखेपासून ते पाच जूनपर्यंत ज्यांची परीक्षामध्ये दुसऱ्या इतर परीक्षासुद्धा आलेल्या आहेत, अशा उमेदवारांना त्यांच्या हॉल तिकीट, त्यांच्या परीक्षेचा टाईम टेबल परीक्षा परिषदने मेल करायला सांगितला होता. आणि मला वाटते बऱ्याच उमेदवारांनी मेल केलेला आहे, तरी तरी देखील सुद्धा बऱ्याच उमेदवारांचे पेपर हे एकाच दिवशी आलेले आहेत. अशा उमेदवारांसाठी स्पेशल सूचना, ज्या उमेदवारांनी परीक्षा परिषदला मेल केला होता की आमचे पेपर, म्हणजे जसं मुक्त विद्यापीठाचे एक्झाम चालू आहे किंवा एम पी एस सी म्हणा किंवा अजून कोणत्याही कुठल्याही याची परीक्षा असेल विभागाची, तर त्या परीक्षेचे पेपर आणि टेटचा पेपर एकाच दिवशी आलेला आहे. अशा उमेदवारांनी जर परीक्षा परिषदला मेल केलेला असेल याआधी, तर त्या मेलचा फोटो, स्क्रीनशॉट किंवा पी डी एफ ही परीक्षा परिषदला पुन्हा एकदा मेल करावी. त्यासोबतच त्या पी डी एफसोबत किंवा त्या फोटोसोबत, त्या मेलसोबत आपला टेटचा हॉल तिकीट, तुमच्या इतर परीक्षेचा हॉल तिकीट आणि तो स्क्रीनशॉट जो मेल केला त्याचा, म्हणजे तीन तुम्हाला गोष्टी अटॅच करायच्या आहेत त्या मेलमध्ये. पुन्हा एकदा परीक्षा परिषद तुम्ही मेल करणार आहात सर्वजण, ज्या ज्या मुलांचे पेपर एकाच दिवशी दोन आलेले आहेत, पुन्हा एकदा सांगते, नीट समजून घ्या, ज्या उमेदवारांचे पेपर एकाच दिवशी दोनदा आलेले आहेत, पुन्हा एकदा सांगते की ज्या उमेदवारांचे पेपर एकाच दिवशी दोन पेपर आलेले आहेत, म्हणजे टेट तीनचा पेपर आणि इतर एक्झामचा पेपर एकाच दिवशी आलेला आहे, अशा उमेदवारांनी जर ह्याआधी परीक्षा परिषदला मेल केला असेल, त्या उमेदवारांनी पुन्हा एकदा परीक्षा परिषदला मेल करायचा आहे. त्या मेलमध्ये असे नमूद करायचं आहे की मी ह्याआधी सुद्धा मेल केलं होतं, तरी देखील सुद्धा माझा पेपर पुन्हा एकाच दिवशी दोन आलेले आहेत. त्यासोबत तुमचा टेटचा हॉल तिकीट, दुसऱ्या एक्झामचा हॉल तिकीट आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जो मेल केलाय त्या मेलचा screenshot, photo, P D F हे तीन गोष्टी अटॅच करून तुम्ही त्यांना परत मेल करायचं आणि त्यांना परत रिमाइंड करायचं आहे की माझा पेपर हा दुसऱ्या पेपरला एकाच दिवशी आलेला आहे. त्याचसोबत दुसरा विषय असा आहे, मुख्यतः विषय जो टेट टूला इतिहास आहे, दुसऱ्या टेटचा इतिहास आहे. म्हणजे काय, तर बऱ्याच उमेदवारांनी ना फॉर्म चुकले की परत फॉर्म भरायचे किंवा दोन दोन तीन तीनदा रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पेमेंटसुद्धा दोनदा तीनदा केलेलं आहे. अशा उमेदवारांचे दोन दोन तीन तीन हॉल तिकीट जर जनरेट झाले असतील, जर आलेले असतील, तर अशा उमेदवारांनी पेपर एकदाच द्या, परीक्षा एकदाच द्या. कारण जर तुम्ही दोनदा तीनदा परीक्षा दिलीत तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद व्हाल. कारण दुसऱ्या टेटला ज्या उमेदवारांनी दोनदा तीनदा परीक्षा दिली होती असे उमेदवार पूर्ण प्रोसेसमधनं बाद झालेले आहेत. जर तुम्हाला तुमच्या भविष्याचं नुकसान करायचं नसेल तर तुम्ही कृपया करून तुम्हाला दोन हॉल तिकीट, तीन हॉल तिकीट जर जनरेट झाले असतील तर जर पेपर दोन तारखेला पण असेल आणि सत्तावीस तारखेला सुद्धा असेल तर तुम्हाला वाटेल त्या तारखेला पेपर द्या, सत्तावीसचा पेपर द्या की दोनचा पेपर द्या, पण एकदाच पेपर द्या, दोनदा पेपर द्यायला जाऊ नका, नाहीतर पूर्ण प्रोसेसमधनं बाद व्हाल. समजलं तुम्हाला विषय? पुन्हा एकदा मी हा विषय क्लिअर करते. ज्या उमेदवारांचे पेपर एकाच दिवशी दोन पेपर आलेले असतील, टेट तीनचा आणि दुसरा, तर त्या उमेदवारांनी जर मेल केलेला असेल याआधी परीक्षा परिषदला तर पुन्हा एकदा मेल करून त्यांना रिमाइंड करा की माझे दोन्ही पेपर एकाच दिवशी आलेले आहेत, मी तुम्हाला मेल केला होता, त्याचे हे पुरावे, आपल्या मेलचा फोटो, प्रिंट किंवा स्क्रीनशॉट, त्याचप्रमाणे तुमच्या दोन्ही परीक्षेचे हॉल तिकीट हे त्यांना मेल करा आज लगेच. तुम्हाला नव्याण्णव टक्के, मी शंभर टक्के कोणाला खात्री देऊ शकत नाही, कारण की मला अधिकाऱ्यांनी आश्वासन तर दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला बदल करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी तुम्हाला सांगते की तुम्ही मेल करा, नव्याण्णव टक्के आपल्याला यश येईल, एक टक्का सांगू शकत नाही, परंतु जर आलं तर तुमचंच भविष्याचा फायदा होऊन जाईल. धन्यवाद. आणि हा जाता जाता सर्वांना टेट तीनच्या परीक्षेसाठी खूप खूप युवाशाही मार्फत खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.